बातमी छत्रपती संभाजीनगरातून. पावसानंतरही मराठवाड्यात पाणी टंचाई कायम आहे. तीनशे सत्तर गावांमध्ये पाचशे त्र्याहत्तर टँकर्सद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मराठवाड्यात अवकाळी पावसानं टँकरग्रस्त गावांना दिलासा मिळाला नसल्याचं चित्र आहे. मे महिन्याच्या सुरुवातीला तीनशे एकोणपन्नास टँकरनं पाणी पुरवठा केला जात होता. तेवीस मे पर्यंत टँकरची संख्या वाढून पाचशे त्र्याहत्तर वर गेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा मराठवाडा असेल या भागामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. तरी सुद्धा पाहिलं तर मराठवाड्यामध्ये जे आहे ते टँकरची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याची पाहायला मिळत आहे. सर्वाधिक छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे त्र्याहत्तर टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. त्यापाठोपाठ जालना जिल्ह्यामध्ये एकशे ऐंशी टँकर, तर नांदेडमध्ये सत्तावन्न, तर धाराशिवमध्ये सोळा आणि परभणी हिंगोली यामध्ये दहा पेक्षा अधिक कमी टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र अवकाळीचा तडाखा जो आहे तो मराठवाड्याला बसला होता आणि त्या तडाख्यामध्ये मराठवाड्याला पाणी पुरवठा पाणी टँकरची संख्या कमी होईल असा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आला होता. परंतु सध्या पाहिलं तर टँकरची संख्या जी आहे ती सर्वाधिक असल्याची पाहायला मिळत आहे. पाचशेहून अधिक टँकरनं जे आहे ते मराठवाड्याला पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र प्रत्यक्षरित्या जर पाहिलं गेलं तर अनेक टँकर जे आहे ते एकाच ठिकाणी उभा असल्याचे निदर्शनात येत आहे. परंतु प्रशासनाच्या वतीने टँकर सुरू असल्याची माहिती देण्यात येत आहे. त्यामुळं स्थानिक नागरिकांना टँकरने पाणी पुरवठा होतो का हे पाहणं महत्त्वाचं असतंय.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.